ओम श्री परमात्मने नमा. श्रीमद् भगवद्गीतेच्या 13व्या अध्यायाचे महात्म्य. श्री महादेव म्हणतात, पार्वती, आता गीतेच्या 13व्या अध्यायाच्या अगाध महात्म्याचे वर्णन श्रवण करा. ते श्रवण केल्यामुळे तुम्हाला परम संतोष होईल. दक्षिण देशामध्ये तुंगभद्रा या नावाची एक विशाल नदी आहे. तिच्या किनाऱ्यावर हरिहरपूर या नावाचे एक रमणीय नगर वसलेले आहे. तेथे हरिहर नावाने साक्षात भगवान शिव विराजमान आहेत, ज्यांच्या दर्शन मात्रे करून परम कल्याणाची प्राप्ती होते. हरिहरपुरात हरिदीक्षित नावाचे एक श्रोत्रिय ब्राह्मण राहत होते की जे नेहमी तपश्चर्येत आणि आत्मचिंतनात मग्न राहत होते आणि वेदशास्त्रात पारंगत होते. त्यांना एक पत्नी होती. ती समाजात दुराचारी स्त्री म्हणून ओळखली जात असे. ह्या नावाप्रमाणेच ती कामेसुद्धा करीत असे. ती पतीला नेहमी अपशब्दाने बोलत असे. तिने त्याच्यासोबत कधीच शयन केले नाही. पतीच्या स्नेही संबंधित लोकांना जे तिच्या घरी येत होते त्या सर्वांना ती दटावीत असे आणि स्वतः कामातूर होऊन निरंतर व्याभिचारी पुरुषासोबत रममाण होत असे. एके दिवशी येणाऱ्या जाणाऱ्यांनी गजबजलेले नगर पाहून तिने एका निर्जन आणि दुर्गम वनात आपल्याकरता संकेतस्थान बनविले. एकेवेळी रात्रीला कोणीही कामवासना पूर्ण करणारा पुरुष न मिळाल्यामुळे दरवाजा उघडून ती नगराबाहेर आपल्या गुप्त ठिकाणी गेली. त्यावेळी तिचे मन कामातूर होत होते. ती प्रत्येक कुंजवनात आणि वृक्षाखाली जाऊन प्रियकराचा शोध घेऊ लागली, परंतु त्या ठिकाणी तिचे परिश्रम व्यर्थ गेले. तिला कोणत्याही प्रियकराचे दर्शन झाले नाही. तेव्हा ती त्या वनात निरनिराळ्या प्रकारचे आवाज काढून शोक करू लागली. चोहीकडे फिरणाऱ्या आणि वियोगाच्या दुःखात शोक करीत असलेल्या त्या स्त्रीचा आवाज ऐकून कोणता तरी एक निद्रिस्त वाघ जागृत झाला आणि जेथे ती स्त्री शोक करीत होती त्या ठिकाणी उड्या मारीतच गेला. तिकडे ते सुद्धा त्याला येताना पाहून कोणी प्रियकरच येत आहे या भावनेने त्याच्या समोर जाऊन उभी राहण्यासाठी बाहेर आली. त्यावेळी वाघाने येऊन तिला आपल्या नखरूपी बाणाच्या प्रहाराने जमिनीवर पाडले. या अवस्थेतही ती कठोर आवाजात ओरडली, म्हणाली, अरे व्याघ्रा, तू कशाकरता मला मारण्यासाठी येथे आला आहेस? प्रथम हे सर्व कथन कर आणि नंतर मला मार. तिची ही गोष्ट ऐकून तो महापराक्रमी वाघ क्षणभर तिला आपला ग्रास बनविण्यापासून थांबला आणि हसण्यासारखे करून म्हणाला, दक्षिण दिशामध्ये महापहा या नावाची एक नदी आहे. तिच्या किनारी मुनिपर्णा या नावाचे एक नगर वसलेले आहे. तेथे पंचलिंग या नावाने प्रसिद्ध असलेले साक्षात भगवान शंकरजी निवास करतात. त्या नगरीत मी एक ब्राह्मण कुमार होऊन राहत होतो. मी नदीच्या किनारी एकटाच बसून राहत होतो आणि ज्यांना यज्ञ करण्याचा अधिकार नाही अशा लोकांकडूनही यज्ञ करून नेहमी त्यांचे अन्नभक्षण करीत असे. इतकेच नव्हे तर धनाच्या लोभाने मी नेहमी आपल्या वेदपठणाचे फलही विकत असे. माझा लोभ इतका वाढला होता.
की मी दुसऱ्या भिक्षुकांना शिव्या देऊन घालवून देत असे आणि स्वतः दुसऱ्यांना न देण्यास योग्य असे धनही मला दिले नाही तरीही घेत होतो. कर्ज घेण्याच्या बहाण्याने मी सर्व लोकांचा छळ करीत होतो. त्यानंतर काही काळानंतर समयानुसार मला म्हातारपण प्राप्त झाले. माझ्या डोक्यावरील केस पांढरे झाले, डोळ्यांनी बरोबर दिसत नव्हते आणि मुखातील सर्व दात पडून गेले. इतके होऊनही माझी दान घेण्याची सवय सुटली नाही. पर्वकाळात परधन ग्रहणाच्या लोभाने मी हातामध्ये दर्प घेऊन तीर्थाच्या ठिकाणी जात होतो. यानंतर जेव्हा माझे सर्व शरीर शिथिल झाले होते, मी एका धूर्त ब्राह्मणाच्या घरी भिक्षा मागून खाण्यासाठी गेलो. त्यावेळी माझ्या पायाला एका कुत्र्याने चावा घेतला. तेव्हा क्षणभरातच मी मूर्छित होऊन जमिनीवर पडलो आणि माझा मृत्यू झाला. त्यानंतर मी ह्या व्याघ्र योनीमध्ये उत्पन्न झालो. तेव्हापासून मी या दुर्गम वनात राहत आहे आणि आपल्या पूर्वजन्मीच्या पापाचे स्मरण करून कधीही धर्मात्मा, यती, साधुपुरुष आणि पतिव्रता स्त्रियांना मी खात नाही. पापी, दुराचारी आणि कुलटा स्त्रियांनाच मी आपले भक्ष्य बनवितो. म्हणून कुलटा स्त्री असल्यामुळे तू अवश्य माझा ग्रास बनशील. असे म्हणून आपल्या कठीण नखांनी तिच्या शरीरावर तुकडे तुकडे करून त्याने तिला खाऊन टाकले. त्यानंतर यमराजाचे दूत त्या पापिणीला यमपुरीमध्ये घेऊन गेले. तेथे यमराजाच्या आज्ञेने त्यांनी तिला अनेक वेळा विष्ठा, मूत्र आणि रक्ताने भरलेल्या भयानक कुंडामध्ये टाकले. करोडो कल्पापर्यंत त्याच्यामध्ये ठेवल्यानंतर तिला तेथून घेऊन जाऊन 100 मनोपर्यंत रौरव नरकात ठेवले. नंतर चोही बाजूंनी तोंड फिरवून दीनभावनेने शोक करणाऱ्या त्या पापिणीला तेथून काढून दहनानन नावाच्या नरकामध्ये टाकले. त्यावेळी तिचे केस मोकळे होते आणि शरीर भयंकर दिसत होते. अशा प्रकारे भयंकर नरकयातना भोगून ती महापापिनी या लोकी चांडाळ योनीमध्ये उत्पन्न झाली. चांडाळाच्या घरीही दिसामासाने वाढत असताना, मोठी होत असताना ती पूर्वजन्मीच्या अभ्यासाने पूर्वीप्रमाणेच पापप्रवृत्त होत राहिली. नंतर तिला कोड आणि क्षय या रोगांनी ग्रासले. तिच्या डोळ्यामध्येही पीडा उद्भवली. नंतर काही काळाने ती पुन्हा आपल्या निवासस्थानी हरिहरपूरमध्ये गेली, जिथे भगवान शंकराची अंतःपुरस्वामिनी जंबुकादेवी विराजमान आहे. तिथे तिने वासुदेव नावाच्या एका पवित्र ब्राह्मणाचे दर्शन केले की जे निरंतर गीतेच्या 13व्या अध्यायाचा पाठ करीत असत. त्यांच्या मुखातून गीतेचा पाठ ऐकताच ती चांडाळ शरीरातून मुक्त झाली आणि दिव्य देह धारण करून स्वर्गलोकामध्ये गेली.